रक्ताचा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाल्ली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिनलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य नाही. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या साठाव्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. की काय पंधरा वीस वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं दम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
कॅबिनेटमध्ये मांडीला मांडी लावून बसतो पण बाहेर आल्यावर उलट्या होतात असं वक्तव्य tanaji sawant यांनी केल्यापासून ajit pawar यांचा राष्ट्रवादी गटाचे कार्यकर्ते संतापले. अजित पवारांचे कट्टर समर्थक उमेश पाटील यांनी तर सरकारमधून बाहेर पडा असं म्हटलंय.
की आमच्या नेतृत्वाबद्दल, आमच्या पक्षाच्या नेत्याबद्दल अशा पद्धतीची वक्तव्य ऐकून घेण्यापेक्षा सत्तेतून बाहेर पडलेलं बरं. आम्ही सत्तेसाठी लाचार नाही आहोत. आम्ही जे सरकारमध्ये आलो आहोत ते केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे आणि भाजपचं सरकार केंद्रात असताना राज्याच्या डेव्हलपमेंटच्या करता, राज्यात मोठे प्रकल्प येण्याकरता, राज्यात मोठ्या प्रमाणावर निधी येण्याकरता आम्हाला केंद्र सरकारची मदत लागते. केंद्राच्या सुसंगत सरकार असेल तर राज्यातली डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने करता येते, जनतेच्या प्रश्नाला न्याय देता येतो. ह्या एकमेव भूमिकेतून आमची विचारधारा कायम ठेवून आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये आलेलो आहोत, एनडीएमध्ये आलेलो आहोत. हे तानाजी
उमेश पाटील यांच्यानंतर रुपाली ठोंबरे यांनी तर तानाजी सावंतांना थेट म्हशीचं इंजेक्शन पाठवण्याचा इशारा दिलाय.
जर तुम्हाला एवढी मळमळ उलट्या होत असेल तर तानाजी भाऊ तुमच्यासाठी म्हशीला एक मोठं इंजेक्शन देतात. ते इंजेक्शन घेऊन डॉक्टर पाठवते, म्हणजे तुमची कायमची मळमळ, उलट्या, जुलाब या थांबतील.
बरं, इतकं ऐकल्यावर शिंदे गटाचे काही नेते गप्प बसले नाहीत. शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी तर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुमच्या नेत्याला सांगा असं उलट उत्तर दिलंय. आरोप प्रत्यारोपांचा हा खेळ सुरू असताना लोकांचं लक्ष लागलंय ते ajit pawar यांच्या भूमिकेकडे. अजितदादा सरकारमधून बाहेर पडतील का असा सवाल देखील राजकीय वर्तुळात विचारला जातोय. tanaji sawant इतकं खालच्या थरावर जाऊन बोलले तरीही ajit pawar गप्प का असा सवालही विचारला जातोय. ajit pawar म्हणजे एकदम कडक माणूस, कुणाचंही ऐकून न घेणारे, रोखठोक बोलणारे, एखाद्याला तिथल्या तिथं सुनावणारे, इतकंच नाही तर अगदी ग्रामीण भाषेत खुलेआम विनोद करणारे. त्यांच्या याच रोखठोक भाषेमुळे ते अनेक वेळा वादातही आले. दोन दिवसापूर्वी त्यांनी तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तेव्हा जाहीररित्या जनतेची माफी मागितली. हे फक्त अजितदादाच करू शकतात.
मी ह्याबद्दल महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे आणि त्या दैवताचा पुतळा त्या पद्धतीनं असा वर्षाच्या आत त्या पद्धतीनं ते नादुरुस्त होणं किंवा पडणं हे सगळ्यांना धक्का देणारी बाब आहे.
पण दादा आता गप्प आहेत. सध्या ते जनसंवाद यात्रेतून जनतेच्या गाठीभेटी घेत आहेत. मात्र दादा गप्प असण्याचं खरं कारण म्हणजे ते भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा ajit pawar यांच्यावर असलेला वरदहस्त. ajit pawar थेट नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या संपर्कात आहेत. राज्यात कुणी काहीही बोललं तरी त्यांना त्याचा फरक पडत नाही. आणि दुसरं म्हणजे त्यांची इमेज तयार करण्यासाठी नेमण्यात आलेली एजन्सी. या एजन्सीनं ajit pawar यांना डोक्यावर बर्फ ठेवून काम करण्यास सांगितलं आहे.
आपला स्पष्टवक्तेपणा, थेट बोलणं, थेट नकार देणं या स्वभावामुळे ajit pawar यांनी अनेक लोकांना दुखावलं आहे. राजकारणामध्ये हा स्वभाव चालत नाही, खास करून निवडणुकीच्या राजकारणात हा स्वभाव चालत नाही. आणि म्हणून ajit pawar यांनी आपल्या स्वभावाला मुरड घालून सध्या शांत राहण्याचं, कोणालाही थेट उत्तर देण्याचं टाळण्याचा निर्णय घेतला दिसतो. यामागे त्यांचं राजकीय गणित असावं. लोकसभेमध्ये जो पराभव स्वीकारावा लागला, या पराभवाची विधानसभेच्या निवडणुकीत पुनरावृत्ती होऊ नये, लोक आपल्यापासून दुरावू नये आणि जो सल्लागार नेमला आहे अरोरा नामक व्यक्ती, त्या व्यक्तीच्या सल्ल्यानुसार कदाचित भाजपच्या दिल्लीतील श्रेष्ठीने देखील त्यांना निर्देश दिले असावे की अजितदादा, आप अपने जुबान पे कंट्रोल रखो, तभी आप जीत पाओगे. कदाचित हे सगळ्या मुद्द्यांना, सगळ्या सूचनांना मान्य करून ajit pawar यांनी आपल्या स्वभावाला मुरड घालून शांत राहण्याचा, उलट उत्तर न देण्याचा, तिरसटपणे न वागण्याचा निर्णय घेतला असावा असे वाटते.
लोकसभेतल्या पराभवापेक्षा ajit pawar यांना आणि भाजपला विधानसभा महत्वाची आहे. eknath shinde आणि ajit pawar सोबत असल्यानं नाराज झालेली मराठा मतं थोडी तरी कामाला येतील असं गणित आता भाजपनं बांधलंय. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीबाबत कितीही तक्रारी केल्या तरी त्या केराच्या टोपलीतच जातील एवढं नक्की.
निवडणुकांमधील आलेलं अपयश भल्या भल्यांची झोप उडवतं. लोकसभेत अपयश आल्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीत जर अपयश आलं तर अजितदादा पवार यांचं राजकीय भवितव्य अंधारात असेल आणि म्हणूनच अजितदादा पवार यांनी आपल्या स्वभावाला मुरड घातली आहे. Vilas Athawale, news state Maharashtra, Mumbai.